प्राक्तन ही माझी कविता. जीवनामध्ये उभे राहावे, जीवनामध्ये उभे राहावे, जीवनामध्ये उभे राहावे, करू नये कुणासी कावा. जीवनामध्ये उभे राहावे, करू नये कुणासी कावा. मानवाचे जिने खडतर, सत्कर्माने खुलून दिसावा. मानवाचे जिने खडतर, सत्कर्माने खुलून दिसावा. सरिते काठी उभी एकटी, सरिते काठी उभी एकटी, गेलेत माझे दिपून डोळे. सरिते काठी उभी एकटी, दिपून गेलेत माझे डोळे. अश्रू सोबत वाहत आले, अश्रू सोबत वाहत आले, गालावरती भाव आगळे. अश्रू सोबत वाहत आले, गालावरती भाव आगळे. पाहून जगाचा तोरा न्यारा, पाहून जगाचा तोरा न्यारा, शब्द झाले स्तब्ध अंतरी. पाहून जगाचा तोरा न्यारा, स्तब्ध झाले शब्द अंतरी. गळले सारे देह निभान, गळले सारे देह निभान, उदास झाली नरनी नारी. गळले सारे देह निभान, उदास झाली नरनी नारी. होते ते गेले संपून सारे, होते ते गेले संपून सारे, देहावरचे तरंग रुसले. होते ते संपून गेले सारे, देहावरचे तरंग रुसले.
अंगणातील पिंपळ वृक्ष, अंगणातील पिंपळ वृक्ष पानोपाणी अखेर सुकले. अंगणातील पिंपळ वृक्ष पानोपाणी अखेर सुकले. उपेक्षितांच्या साठी सदैव, उपेक्षितांच्या साठी सदैव माया करते मनात चिंतन. उपेक्षितांच्या साठी सदैव माया करते मनात चिंतन. जो होता तो सोडून गेला, जो होता तो सोडून गेला, असेच का रे माझे प्राक्तन. जो होता तो सोडून गेला, असेच का रे माझे प्राक्तन. जो होता तो सोडून गेला, असेच का रे माझे प्राक्तन. जीवनामध्ये उभे राहावे, करू नये कुणासी कावा. जीवनामध्ये उभे राहावे, करू नये कुणासी कावा. मानवाचे जिने खडतर, सत्कर्माने खुलून दिसावा. मानवाचे जिने खडतर, सत्कर्माने खुलून दिसावा. सत्कर्माने खुलून दिसावा. सत्कर्माने खुलून दिसावा.